यानंतर राजकीय गोटातून बातमी आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मुंबई महापालिकेचे आयुक्त अजय मेहता यांच्यात बैठक सुरू आहे. महापौर बंगल्यावरती ही बैठक सुरू असून त्यामागचं नेमकं कारण मात्र अद्यापही समजू शकलेलं नाहीये. वैभव परब आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. वैभव, या बैठकीचा काही तपशील मिळालाय का?
नम्रता, ज्या पद्धतीने शिवसेनेने मान्सून पूर्व आढावा घेण्यासाठी कंबर कसलेले आहे तेच निमित्त आहे आणि त्याचाच पूर्व आढावा घेण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे देखील रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळाले. नाले सफारी असेल, आदित्य ठाकरे स्वतः रस्त्याची पाहणी असेल, खुद्द ठाकरे कुटुंबीय ह्या संपूर्ण मुंबईतली पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि याचाच आता आढावा घेण्यासाठी मुंबईचे आयुक्त आहेत अजय मेहता यांच्यासोबत देखील तातडीची बैठक त्यांनी बोलावलेली आहे की नेमकं आता मुंबईत कुठली कामं रखडलेली आहेत आणि कुठली कामं पूर्ण व्हायला किती अवधी आहेत याचा संपूर्ण तपशील आहे तो शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मागवलेला आणि त्या संदर्भातच ही तातडीची बैठक आहे ती बोलावण्यात आलेली आहे. आता नेमकं पुढे काय घडतंय, किती कामं रखडलेली आहेत, किती कामं पूर्ण आहेत याचा देखील तपशील आपल्याला लवकरच मिळेल. नम्रता.
वैभव, अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. त्यामुळे पावसाळ्यापूर्वीची तयारी सध्या महापालिकेत सुरू असल्याचं चित्र दिसतंय.